अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. मामा वरकडे. साईनाथ महाराज की,
जय.
साईनाथ महाराज की.
जय.
तपेश्वर मंडळाचे खजिनदार
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. असे चळवळ उभे करणारे श्री सुनील देऊळकर यांचा सत्कार आमचे अध्यक्ष, तसेच त्यांचे मित्र नितीन लोंढे यांचाही सत्कार आमचे अध्यक्ष हेमंत जबडे.
वाळू कुठे आहे? वाळूचं पण करा होतो, त्याचा वाढदिवस आहे.
आणि आमच्या बाबांकडून एक लक्ष्मीची भेट देत आहेत.